या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
गंगे खा बाया, खा, तुझ्या मागे बी लय दूध द्यावं लागतंय मालकाला. खा ती काय पुढं पडलेलं. हिला ठेवतो जरा राणीला. धर राणे, धर खा, धर खा बाया. आईला हे सारा राडा माझ्याच माग सगळं उद्योग. हे शेरडान हिन घाण काढायची सगळी. आईला ह्या आप्पाने बी इतकी गुरं पाळल्यात का नाही शेरडान करडा. मी पण पैसे वाढून मागत असतो. एवढे पाळ्यात सगळं बाळात पण मलाच करावं लागतंय. काही कमी येत वय सगळी. आईला वायताक डॉ.
अ नार्या काय करतोय?
आय ये हरे ये. काय नाही बाबा, ही आप्पाची गुरं हे सकाळ सकाळी सगळं बघावं लागतंय की झाडलोट ही.
आप्पाच्या गुरावर राहिला वय.
आता काय करतो मग? अरे हर्या कुठं काम आहेत का आपले? एका जागेवर साल धरले साल एक.
अरे पण मला म्हणायचं दोघांनी मिळून साल धरला असतं का नार्या.
अरे पण दोघात कसं धरायचं साल आता एक?
हा बर, लय महत्वाचं काम घेऊन आलोय.
हा
तू तिकडे झाडाकडे चल, माझ्याकडे चल.
अरे पण हे गोराचं बघू दे की.
दहा मिनिटात तुला मोकळा करतो.
अरे बाबा ते आप्पा थोडं सुद्धा बसून देत नाही, लगेच आवाज देतो या.
हा पाला जुमनायचं वय, तू चल फक्त पाच मिनिटाला, पाच दहा मिनिटात.
आयला ए बायानो बसा, आलो जरा.
हा ये ये ये.
ए राणे नीट थांब, आलोच. पण काय तुझ्या डोक्यात येईल का तुझा हर्या का नाही?
अरे ये. अरे नार्या पाच मिनिटांनी काय होणार आहे, बस तू.
हा नाही नाही पाच मिनिटांनी नाही, पण ते आपा तुला नाही माहितलंय किरकिर आहे.
कामला का जन्मालाच पुरायचंय, वाईट थोडं निवांत राहत जा. हा
अरे कसं नाही म्हणता ही परपंच माग आता तुला नाही बायको म्हणून तुला कळा नाही.
मग त्यासाठीच आलोय, त्यासाठीच आलोय बाबा.
अरे नुसतं प म्हणजे
अरे कवर नाऱ्याला कसा रांडका वावरू मी, सांग की. हा
अरे पण आपलं गुण सिंह नाहीत का का? हा
अरे पण लका तुझे दोन झाली, माझी लका एक बायको गेली तेव्हापासून लका बायकोचा तपास नाही, ती बी माघारी आहे ना.
हा
आणि तुला सांगतो कुठल्या पाहुण्या रावळ्यात जाऊन मागणी घालाय जावं, पाहुणाच उभा करा ना मला.
हा अरे अख्ख्या महाराष्ट्रात चव गेली आणि कसं पाहुणा उभा करण?
हा नाही गेली लका.
हा तुला किती वेळा म्हणलेला का अरे दारू पिऊ नको पिऊ नको, कुठली तरी एखादी बाबा बघून करून टाक.
हा हाय पण आता दारूच कसं होतंय, ते लागलेली सवय तर जाती कर लवकर. पण
नाही नाही ते जे त्याचे खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ते खरं.
त्यातला प्रकार आहे.
हा हा हा
पण मला काय म्हणायचंय नाऱ्या, काय बी म्हण, पण आपली एखादी पाहुण्या रावळ्यातली बघ गाड्या पोरगी काय.
हा कोणाची बघाव बाबा, अशी तर राहिली नाही बाबा, दुसाटायची बघावं लागन तुला एखादी.
हा अरे लोक दुसव ठेवली.
मग आता काय आता चांगल्या मिळतात का रे? अरे इंजिनियर डॉक्टरला पोरी मिळा नाहीत का, आणि आपल्यासारख्या बेवड्या शेवड्याला कोण पोरगी देत आहे?
अरे ना अरे लागा पण दुसव ठेवली केल्यावर आबरू राहीन का लागा गावात? नाव किती ठेवत्यान माणसं, येडाय काय रे?
अरे मग काय आता अशी अशी चांगली मिळणार आहे का तुला?
अरे तू सांग, तुझं लग्न झालं, त्या जब्याचं लागा कसलं मुंगसावानी दिसतं, त्याचं लग्न झालं लागा.
हा
हा आणि काय रे उपयोग आहे? तर मी तुला कशासाठी साईडला घेतला माहितीये का?
हा
माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे,
काय प्लॅन आहे?
अरे तू जुनं पिक्चर बघितल्यात का पहिलं?
हा म्हणजे ते धर्मेंदरचं शशी कपूर लय जोरात असतात का पिक्चर त्यांचं.
हा हा हो, मग मी काय करणार माहिती आहे का आता, म्हणजे आजच सुरू करतो नाही तर उद्या करतो.
हा हा
असं कॉलेज सुटलं का नाही गेटवरच थांबणार, थोडंसं लाईन मारून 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 एखादी पोरगी घेतो ना हातावर.
हा हा तुझ्या तुझ्या बावळाटा काय तुझं वय काय हिला का काय म्हणते त्या पोरींवर लाईन मारायची? हा
अरे पण लका मग पर्याय काय, कसं लग्न करू? काय तर पर्याय काढला पाहिजेत का नको?
अरे पण हे आपण असं दिसतोय मुंगसावानी दाढीन बिडीन, कोण रे तुला पटायचंय तिथं पोरगी?
हा नाही की थोडं ह्याच्यावर हाय असं वाईट टाकाटक जातो की.
नाही तसं पटत्यात बरं का, ते नाना पाटेकरला तरी काय थोबाड आहे, पण कशा पोरी पटवतोय?
हा अरे अरे त्याचं तर काय लय लका बेकार काम आहे त्याचं.
हा हा
म्हणून मग तेवढीच एक शेवटचा पर्याय करू. झालं घडून आलं तुला सांगतो एखाद्या पोरगी जर पटलीच, अरे थाटामाटात लग्न होईल ना माझं.
हा अरे पण कॉलेजच्या पोरी अशा पटत नाहीत.
हा मग
अरे त्यांना लय ऍक्शन बाज लागतात पोरं, म्हणजे असं ते आपण बघत नाही बाई फायटिंग बिटिंग करतात आणि तसं ऍक्शन बाज लागतात पोरं, आणि तसल्या गाड्या लागतात डर जाग्यावर चाक फिरवतात, आणि आपल्याला काय रे तसलं जमतं या?
हा हा मग ऍक्शन वाजला मला काय कमी आहे तवा? नाही लागा मला गाडी नाही, मी सायकल फिरावली तर तशी.
काय का सायकलवर कुठं इम्प्रेशन पडतं का?
आता मोठं अवघडच आहे लागा.
सायकल घेतो का त्या बारक्या पोराची गाडी घेतो?
अरे सांग तू काहीतरी आयडिया सांग, माझ्या तर लय भारी डोक्यात होते.
नाही नाही कल्पना चांगली बरं का तुझी, ती पोरगी त्यातली पटली ना तर तुझं कामच होईल.
हा अरे हजारो पोरी असतात, एक पटली तर आपल्याला काय लय करायचंय.
नाही हा गोरगरिबाची पटली तरी बाद झालं की.
हा ना हो, जरी काय कोण म्हणलं तरी म्हणायचं बाबा आम्हाला परपंचासाठी लागते म्हणायचं.
हा हा
लग्न पहिली बायको निघून गेलेली आणि ती बायको निघून गेल्यामुळे काय ह्या गाड्याने तरी करायचं होतं शेवट, असं नाही का?
हा नाही नाही तशी तुझी कल्पना वाईट नाही, पण पटली पाहिजे बाबा.
हा मग मी जातो, तू येतो का माझ्या जोडीला?
नाही हो आपल्याला नको मार खायची, माझी काय कॅपॅसिटी नाही बाबा.
जातो कुणाला तर घेऊन मी.
नाही ना कोणाला तरी जा आणि मला सांग कसं काय झालं काय झालं.
हा चालतंय चालतंय, बरं तू जड.
हा हा मी जडतो.
हा
आणि रट्ट खायचं काय करू नको, माझ्या डोक्याला वायता गो उग.
नाही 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 नाही
हा चल. अरे आईला आपण तिकडे कुठं इकडे जा की.
हा इकडे इकडे
आईला ही गुरु ऐक, यांना बी आता राशींच्या बाजारावरच नेतो, डोक्याला वायता.
लगा राशींच्या बाजारात आपाची करड लका थांब बरं मग आलोच.
आईला हे आपाचे काम जाऊ दे, साल धरलंय म्हणल्यावर त्यांना बोलून तरी काय उपयोग आहे, आपलं कामच धंदा आहे ते म्हणल्यावर. हे खा, हे धरकी खा तू बी, काय काळात ना आल्यात का काय हे आपा बी खाया टाकत नाही. मी जर नसलो तर हे मारत्याला ना जनावर दावणीला. हा असं कुठं धंदा असतो वय? थांब थांब तुला बी देतो की काय तुला सोडायचंय वय. हा हा हॅलो का हर्या करडू, ए हर्या, ए हर्या, हर्या, अरे हर्या लका अजून त्या आपाची उचल बी घेतली नाही तर बोकड पळवलं. ए लका हर्या, ए हर्या, अरे थांब गेला का हर्या, ए हर्या, तुला ए हर्या, ए हर्या, का हर्या, अरे लका ती बोकड सोड. ए हर्या, ए लका, ए हर्या बोकड सोड. अयो अयो देवा, अरे तुला हऱ्या दिसला का?
नाही दिसला मला.
आला काय हऱ्या नेला का? आपाच बोकाडेच पळून नेला का?
बोकड
आता काय सांगावं का, मी तर सालन धरलोय, अजून रुपया सुद्धा उचल घेतली नाही तर ह्या बांडगुळाने बोकाड नेलं या. आयला दिसला का रे तुला?
नाही दिसला तर.
आयला बरं दिसला तरी आप्पाला सांगू नको बरं का.
नाही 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 सांगत.
संध्याकाळी तुला दोन अंडी, पार्ले बिस्किट आणि थोड्या चॉकलेट बी आणतो.
बरोबर.
हा बरं आहे माझ्या राजा, सांग नको आप्पाला.
नाही ना.
हा, आईला ह्या हऱ्याचा तर आता बघतोच.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम हेताळायन, ओम हेताळायन, ओम हेताळाय.
एकदाच बोकाड लोणंदच्या बाजारावर नेऊन इकलं. काताड्याकडे जातो, इथंच कुठं तर काम करतोय काताडा. अय काताड्या, इकडे इकडे काय करतोय
भाऊ काय नाही, काम चालू आहे माझं.
तू? काम करत ना जाऊ नको रे बाळा, तुला काय एवढी एवढी बाळ आहे, काम करायचं नसतं.
का?
तुला हानू बी वाटत नाही पण राहत बी नाही असं हाणल्याशिवाय.
अयो
माझ्याबरोबर कॉलेजला चल.
चल.
चल म्हणजे चालायचंच.
हा चल की मग.
हा थोडे काय करायचंय, थोडं पुढे गेल्यावर सांगतो तू चल.
हा बर चल. अरे काय काम चाललंय?
हा कॉलेजला वय बघू एखादी पोरगी पटली तर त्यासाठी.
ए मला नाही जमत, तुझं तू जा ते बांध कर माझ.
का
अयो
नाही जमत? नाही जमत, जमत नाही.
अयो अरे हो हो चल चल चल.
तू कोणाचा जोडीदार आहे मग का जमत नाही तुला? चल चल थोतार करून पुढं. जमत नाही म्हणतो रे हरामखोरा.
अरे किती वेळ चालायचं रे?
का
ऊन लागते, कंटाळा आलाय मला,
अरे ऊन लागणारच की काताड्याला का
पाय दुखायला लागले चाल चालून.
लका तुला लका आता लय मारीन बर का. चल की थोडं राहिलंय आता, करू काहीतरी.
बर चल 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 चल.
काताड्या बुलट, अरे इथं बाह्याची बुलट आहे.
पुढे पुढे घे. हा हा चल घे तिकडे गेलाय तू.
हा लका लका लवकर की जाऊ आपण.
चल चल.
अरे बुलट आहे, अरे थांब, अरे थांब की, अरे थांब, अरे थांब, अरे अरे थांब की, अरे अरे थांब. जब्या आलोय आता इथं कॉलेजवर, झटका झाला पाहिजेत बरं का. हेच तर हा म्हण नको, आय डोळा मारीन जर काय खेळ झाला तर.
अरे पोरी नाही ना, अरे पोरी नाही ना.
हा अरे येतेन की पोरी, थांब की वाईच.
अयो ते पोर दिसते सगळे.
जब्या थोडं इकडं थांब, इकडं थांबू ये.
हा
जब्या दिसतंय का?
हा नाही कुणी दिसणार रे.
येईन येणार सुटन कॉलेज, काळजी करू नको जब्या.
घे बसून घे. जाब्या लका पोरी जर नाही आल्या तर कधी लका माझं लग्न व्हायचं लका?
हा
मला तर थोडं संकटच वाटतंय.
येतील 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 येतील.
हा येते ना
हा ती पुरी आहे का बाहेर?
लगा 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 पोरी आल्या
अरे
लगा. अरे लगा वळल्या की तिकडच का जात्यात, इकडं कस काय एक बी आहे ना?
अरे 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 हा गेल्या. काय माहिती
हा तर
त्यांचं घर असणार तिकडं.
होय दुसऱ्या आल्या.
अरे तुझं अरे अरे तिकडे बघ जा.
आल्या आल्या. अयो असत्या तुझ्यामुळे होतंय सगळे.
अरे काय करतोय? त्यांना त्यांचं घर तिकडं रस्ता त्यांचा, जातात तिकडं.
अरे मग इकडं कस काय एक बी आहे ना?
येईन येईल तिकडं, ते तिकडं जाणार. येतील इकडे बी जाणारे असते इकडे भरपूर.
तिकडल्याच बाजूला थांबू चल.
बरं चल. वा वा का माल आहे, एक नंबर माल आहे.
उशीर झालाय बाबा. हम्म. बावळट. हम्म.
अरे आयटम लय भारी.
बावळट.
खायला सांगितलं पाहिजे.
इकडं मागं मागं करतोय, सारखं बघतोय.
हम्म, हम्म, हम्म. आता तुझीच बरी है मस्त मस्त, तुझीच बरी है मस्त. पहिल्यांदा हऱ्याला खुश उघड सांगतो, आपल्या बस स्टॉपला आयटम येतो म्हणून जाऊन सांगतो त्याला.
यायला अरे अरे इकडे काय करतोय? इकडे तर पोरे येत्या. हे ज्या मायला ते ह्याच्याकडे बघतोच आता. ह्याचं लय धुनावलंय आता, बघतोच ह्याच्याकडे आता. बसतो का मेळ बसतोय?
मेळ वय नाही ना मेळ हा बसतोय ना. आज जरी नाना मेळ बसला दोन दिवसात चांगला मेळ बसन.
नक्की नक्की बसल का?
अयो अहो मामा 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 याला पा मामा तुम्ही कस काय?
काय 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 त्या स्टॉपला मुले आले त्या, काय मेळ बसल मग तू एकदम
अहो एसटीचा एसटीचा मेळ नाही नाही तसलं नाही हो, सोडलंय म्या.
असं आहे काय?
जाऊ का?
नक्की?
हो नक्की नक्की.
हं, चल निघ निघ.
अयो
अय अरे
कर जाव्या बोल की.
अरे काल आपण दिवसभर कॉलेजला गेलो, काय फायदा झाला का रे?
अरे होईन जाब्या आज ना उद्या फायदा, तू काय काळजी करतोय सांग बरं. आणि काय एवढा वास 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 करत आलाय
अरे आपल्या स्टँडवर एक मुलगी आहे, दररोज कॉलेज जाते.
टेंटवर?
एक हा, आणि एक नंबर आयटम आहे,
मग आपण तिथं बसतो तिथं लका कस काय मला माहित नाही मग
एक नंबर दररोज ती कॉलेजला जाते.
मग तुला कस काय कळलं?
मी स- सकाळी स्टँडवर होतो.
चल नाऱ्याकडे चल, नाऱ्याकडे जाऊ.
हा चल.
लका माहिती म्हणायचं नव्हतं.
आईला हे फ्यूज बी गेला, इथं टेस्टर बी नाही. हे आपाचं बाळात पण एखादा वायरमन ठेवता येत नाही वय. आईला वैतागवाडी करंट बसायचा, कुठली वायर कुठं फ्यूज गेलाय काय हे आपाला का नाही. मोकळ्यात नुसतं सगळं बाळात पण मलाच करावं लागतंय. कुठं काय मला तर काय कळाना भाव इथं.
हा
जब्या हो नाऱ्या
फ्यूज
हा, इथं बघ, टिपीचं काम करतोय.
हिथंच आहे. लका लका चिटकायचा बिटकायचा ह्यो काय वायरमॅन आहे वय.
वायरमनला फोन करावं तर काय इथं लाल
त्याला काय येतं का त्यातलं?
आईला ही वायर बी कळना.
नाऱ्या मी आलो.
अरे
आला वय भांडगोळा
अयो अरे नाऱ्या काय झालं?
अय,
नाऱ्या अरे काय,
भांडगोळा ए का पड्या हा
अय,
अरे
अरे अरे इकडे ये तू, इकडे ये,
मग तू
काय झालं?
इकडे इकडे.
ह्याला हाणतोय वय.
अरे तू बावळा त्याला का बस खाली.
अरे अरे काय झालं?
त्याला का कुशाला का त्या आपाचं बोकाड इकलेला का काय का? अरे तुम्हाला धंदा करून देतोय का नाही का?
अरे नाऱ्याला का ती बोकाड कशासाठी नेलं? तू आधी काय म्हणला की दहा बारा बोकड इथं, एक बोकाड जास्त भरलं, त्याच्यामुळे म्हणलं आपलं बाजार करावं त्याचा.
हा अरे बाबा पण ते आपा आता माझ्या उचलीत ना कट करीन ना.
हा मेळच लागून द्यायचा नाही त्याचं.
हा
तुला सांगतो दोन चार हजार रुपये आल्यात,
हा
पैसे कुठे इथं?
पैसे ठेवल्यात घरी.
हा
पण ते नाही का तुला म्हणलेला मुद्दा काल ते पुरीचा,
कुठला? ए पोरी बिरीचं नको बाबा, तू काय लपड्यातला का?
अरे का तू काल साथ देतो मानल्याला.
अरे अरे साथ देतो म्हणजे काय? तू काय खरं वाटलं काय तुला?
नाही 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 तसं नाही.
हा
तुला सांगतो आम्ही कॉलेजला गेलतो,
हा
हा
ह्यो काताडाच घेऊन गेलतो.
हा गेलतो की
होय
तुला सांगतो लांबनच फिरकायच्या, ह्याच काळ
हा.
जवळ.
तोंड, ह्याच काय नीटनेट काय का मुंगसा तोंडाचं घेऊन गेलतो.
अरे पण हे काळं तोंड घेऊन कुठं पोरे पटत्यात का का?
हा तर ती
अरे त्याच्यासाठी काहीतरी असा वेगळा प्लॅन करावा लागेल.
नाही नाही वेगळाच प्लॅन आहे.
हा हा
अरे आपण गावात आणि शाळेत आणि इकडे तिकडे मी जाऊन बसतोय आणि ह्यो काताडा आपल्या स्टँडवर गेलता,
हा हा
हा तुझं एक नंबर आयटम येतंय.
तिथंच आपल्या इथल्या गावातली एक पोरगी येते.
ते छबू अण्णाची तर पोरगी नाही ना, लय डेंजर
नाही नाही
नाही नाही नाही, कोणाची
आहे.
नाही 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 तसलं काय
नाही.
नाही तर छबू अण्णा ना काठ घेऊन ताणेन बाबा.
नाही नाही, ऐक ना, हा नाऱ्या आपलं बिगर ओळखीचे आहे आणि एक नंबर आयटम आहे.
हा हा अरे त्या छबू अण्णाच्या ना नुसत्या शिळेकडे त्या ह्याच्या महादाच्या बोकडाने बघितलं तर मांदाळ्या बोकड आणलं, आणि आपल्या माणसाचे तर काय आहे
अयो
लगा मी तर लगा नाऱ्या तुला चांगला सल्ला विचारायला आलोय, काय तर ती कर, काय बी कर, पण माझं लग्न झालं पाहिजे.
हा हा
हे बघ अरे एक आयडिया आहे बाबा.
कवर रांडका वावरू लागा मी सांगते. हा हा
हे बघ पहिलं कसं आपण पिक्चर बघत नव्हतो मिथूनचं ह्यांचं,
हो
हा हा
पोरगी पाठवायची म्हणलं ना सगळ्यात फंडा ती भारी आहे. म्हणजे काय करायचं माहिती आहे का तुला सांगतो.
हा
पोरगी तिथं रोज येते ना ते स्टँडवर.
हा हा रोज
हा मग तिचे काय करायचे, दोन चार गुंड पाठवायचे गुंडाने तिची छेडछाड करायची.
हे गुंडोले बेकार असतात बाबा, मारते गपकी
ए हा.
अरे अरे पण ए, अरे गुंड म्हणजे कोण?
चाललंय ना आमच्या दोघाचे, हे नाही लावलंय गपकी. हा हा
मी जब्याच गुंड म्हणून जातो आणि तू आणि तू हिरो बन.
हा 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 आता माझ्या डोक्यात आलं म्हणजे.
हे बघ, आम्ही जातो आणि त्या पोरीची छेड काढतो आणि छेड काढली की ते आमच्यावर रागवण तेवढ्यात.
हा नाही नाही बरोबर आहे, म्हणजे तुम्ही गुंड बनून येणार आणि मी इकडून हिरो.
हा हा
नाही ना तसं मला हिरोला काय कमी लागा, बॉडी बिडी बी बघ की तसे स्टील बॉडी एकदम आणि
हा ना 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 एक नंबर. आणि आम्ही तिला छेडछाड करायला लागलो की हिरोची एंट्री.
अरे माझ्या लक्षातच आलं म्हणजे निबार दाखवायचे तुम्हाला.
हा हा पण खोटं खोटं आणायचं अरे आता नको ना हाणू, तिथं हाण ना
अरे ह्याला तर एवढं मारणार एवढं मारणार. हा
अरे आताच कुठं सुरुवात करतो.
काय. हा
हा नाही त्यातला भाग सांगितला रे, माझं सायतानच झालंय.
हा
हा हा हा आणि लगेच आमच्यावरती बिघडले की मग तिला वाटणार आयला लय हिरो, ह्योच माझं रक्षण करेन आणि तूच तिचा जीवनसाथी.
मग ते झालं की अरे लग्नच लावून टाकू उद्या परवा. लग्न अरे खरं नाही एकच नंबर डोकं चालवलं.
कशी आयडिया? पण इकडं बघ, खरं खरं काय हाण नको आम्हाला, नाही तर तुलाच दबकीन तिथं मग.
हा ते कर.
मी तुला डाटू मुठीचा हाणतो काताडा मात्र माझा हात साळसाळ
हा याला रंग,
ए मला
साळसाळ करत्यात.
याला रंग येऊ, याला रंग येऊ, याला रंग येऊ.
आ ह्याला रांगावतो आणि समजा आता तासापर्यंत ते नियोजन करू, मग उद्या परवा साखरपुडा धरून टाकू.
हा लगेच लगेच.
लग्नात आठ दिवसात तर बार होतोय काय एकदा पोरगी होय म्हणल्या.
हा हा बार नाही लगे पोराचं बारसच घालू दोन तीन महिन्यातच.
हा सगळंच करू बरं ना रे.
हा हा
पण लका पाच दहा मिनिटं इकडं तिकडं उशीर करणार का काय होतं माहितीये का, ती मुलगी येणार आणि इष्टी गावली की निघून जाणार,
नाही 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 टायमिंगला येतो. हा नाही नाही
हा हा
एक एक दिवस लेट नको कराय.
नाही येतो आम्ही.
हा
सकाळचे झाडलोट करतो आप्पाची, लगेच येतो आम्ही.
आणि चांगलं असं गुंडागत तुम्ही तो नारे म्हणून ओळखू आला नाही पाहिजे, तर ह्यो बी काताडा जबे म्हणून ओळखू
हा हा हा
नाही ना ना
आला नाही पाहिजे,
नाही नाही गोंधळासारखंच येतो.
गुंडासारखा गुंडाड बनून येतो.
तसंच या. बरं मी जडू का पुढे जाऊन मग?
जा जा.
हा चल.
हा चालतंय. हे फेवजाचं कळतंय का तुला काय?
नाही बाबा लाईटीला लय बिहू नाही मी. हे थांबक्याचा ह्याच्यापाशी यायचा आहे ना.
आईला हे हे यार का ताड्यात जा ना बस इथं जब्या.
हा
हे बघ रे, ह्याच्यात बोट घालून ती करंट बिरंट आहे का?
हम्म, म्हणजे मार मार लवकर.
तसं नाही, चप्पल घालून बघ ना बावळाटा.
हा हा चप्पल घालून रे.
घालू का रे इथं?
घर घर.
नको बाबा, जाऊ दे, ती करंटने मारायचं. दोन दिवस पाणी नाही दिलेलं चालेल, चल आपलं मरू दे.
हा चल.
चट ते आप्पा जाळे नाही तर त्याचा पेट झाला. उचल घेतली म्हणजे काय सगळंच आपण करायचं वय तवा.
हे नाऱ्या कधी वेळेवरच येत नाही गाड्या, हे अवघडच आहे. ती इष्टी गावली म्हणजे पोरगी जाईन निघून, सगळाच खेळखोंडा होईन. माझ्या तर डोक्यात उद्या नाही तर परवा साखरपुडाच करायचा. नाऱ्या प्रत्येक वेळेस घोळच करतो गाड्या. गाडी आल्या गत दिसते बरं का. लका नाऱ्याने काय गाडी आणली काय, माग बारकाटच आहे माणूस. हा काताडा असन. पाहिला बरं झालं गाड्या, आता सावध राहतो. अशी झडप हाणतो का नाही.
अरे लय भारी आयटम आहे.
ए जाने मन किधर चली?
बावळट, घरी आई बहीण आहे का नाही तुझ्या?
घरी आहे, बहीण आहे, पण बायको पाहिजे म्हणून तुझ्या भोवती चकरा मारतोय.
थांबा, तुम्ही तसं नाही ऐकणार, पोलिसांनाच फोन करतो.
अरे बस गाडी चल.
काय म्हणला?
धर धर हिला, अशा नाही ऐकणारी, धर हिला धर.
ए, अरे काय धरतोय हो मागे?
अरे कोण आहे? ए तुझा काय संबंध आहे रे? कोण आहे तू? कुठला आहेस तू? हान रे त्याला, हान.
हा अरे तू काय मला हाणतोय तू?
अरे हान, काय बघतोय तू? हान
निघून जावा बर का, तुम्ही काळजी कर नका, मी आहे ना. जावा जावा जा बाबा, गाडी बसन जा.
हान त्याला, हान हान हान. अरे हान, अर्धा
अयो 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 अय, अरे आपलं काय ठरलंय? तुम्ही मार खायचं आणि मी मारायचं. अयो अरे नार्या, अय जप्या, मला काही दुसरीच माणसं वाटतात. अय अयो अय, अरे आपलं काय ठरलंय? तुम्ही मार खायचं आणि मी मारायचं. अय अयो नार्या जप्या, मला काही काय हा अयो गब्या नाही कोण आहे?
नाही मी गब्या गब्या.
मला का जप्या तू? अयो अरे बासकी, अय चुकलं. अयो अरे काही खरोखरची रे गुंड दिसतात. I I I Ram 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 Ram. अयो
जाऊ दे, पिढा गेली.
नार्या
लका किती लांब न लका आलो लका, एस टी बी हुकली आपली.
हा काय माहिती आता,
काय हरे असन का आता जाग्यावर? आईला काय पण असू दे, एक नंबरच काम करायचं. काय हिरोईनीवर इम्प्रेशन पडलं पाहिजे.
पडलंच पाहिजे.
होय रे जब्या, पण मी गुंड वाटतोय का रे?
हा हा वाटतोय की एक नंबर वाटतोय.
वाटतोय ना गुंड?
हा
म्हणजे कसं आहे, तिची छेडछाड करू आपण.
हा
छेडछाड काढली की हऱ्याची एंट्री पाडणार, पण एंट्री झाली की हऱ्या आपल्याला हाणणार.
पडणार हाणणार वाटतो, एक नंबर वाटतोय.
पण मी गुंड वाटतोय ना? तू तरी एकच नंबर गुंड दिसत होता.
हा हा
गावातली तुला बघून चार डुकर पळाली, दहशतच होणार आहे तुझी.
आयोय मग जंगलात शिरला तर रानगाव वाघ पळूनच जाते.
हा कामच झालं, पण जागा हीच होती ना रे.
हीच हीच हीच
अरे मग कुठे गेला हर्या? अला का ती पोरगी दिसना, हर्या दिस.
अरे इथंच होती ती दोघं बी.
नार्या
अला का हॅलो आवाज येतोय का?
ओयो
आई
हॅलो का हे तुला
आ
अरे माणसा माणसाचा माणसाचा येतोय.
कसला आवाज येतोय का? माणूस नाही का कुत्र बित्र एवढत असल.
नाही रे, मला माणसाचा आवाज येतोय.
नार्या अयो
अयो हऱ्याची चप्पल, अयो हऱ्याची टोपी.
अयो टोपी बी
हॅलो का लका लका, अयो कुठं गेला असन रो? ए तिकडे बघू चल, राहू दे चल.
चल राहू दे चल.
ए हऱ्या, हऱ्या, ए हऱ्या,
नार्या आ
हऱ्या, हॅलो कुठं गेला असन र? हॅलो का लका रे,
अरे नाही, अरे
नार्या
ए हऱ्या,
नार्या
हॅलो का लका, ए हऱ्याचाच आवाज आहे, हऱ्याचा लका.
अरे तो आवाज आहे.
हायला फायटीत काय झालं का, लेट झाला आपल्याला.
अरे
हॅलो का लका रे,
नार्या
ए तो तिकडून आवाज येतोय.
अरे.
चल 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 चल. आयला रे लेट झालं ते झालं का नाही खेळ सगळा.
नार्या नार्या नार्या
आईला जब्या चल गड.
नार्याव नार्या नार्या
आईला कुठं गेला असं बरं यो? आईला शेतच बोलवलं होतं का?
हा इथंच.
आईला त्या काटवानात ना आवाज येतोय काय कुणास ठाऊक.
अरे
नाही नाही, इथनं जवळच कुठं आवाज येतोय.
नार्या
आला का आवाज येतोय कुठेतरी? हॅलो का येतो? अयो अरे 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 अरे
ए, अरे
अयो नार्या
अयो लय लागले रे रगातून का का निळ्यात झालाय का?
नार्या
अयो अरे का काय हे नाटक आलं ना का अंगलोट?
अयो
अयो आला का लका बेकारी झालेला का?
काय झालं रे?
अयो नार्या
हे लका हर्या काळा निळा गेला की रे तुला. ये इथं ये, हे धर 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 की हे धर.
इथं
हे जब्या पलीकडे बसते तर लका.
अयो
अरे अरे तिकडे ते मांडीव दे रे तोंड लका लका रे लका काळा निळा रे झालंय लका.
लय मारला मला, लय मारला.
ही आयला का?
अरे लगा तुम्हाला लगा टायमिंगचं काय असतं का नसतं लगा.
हा
दुसरेच गुंड आली कुत्र्यागत रे कुतून गेली मला, उचकाटला मारलाय.
आला का हर्या? अरे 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 हो हाताला बी लय रे लागले, दवाखान्यात जावं.
अयो काटाच बसावला
का हिरोईन इम्प्रेशन पडलं का नाही तुझं?
नाही लगा पडलं, कसलंच पडलं.
म्हणजे एवढं करून बी, एवढा उद्योग करून बी हिरोईन.
हिरोईन वर इम्प्रेशन नाही पडलं, फक्त टोल पडलं ना रे मला.
अरे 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 लय वाईट वाटतंय का आता काय करू रे मी तरी.
अयो
ए यार का ताड्या बघ किती पाय बी दाब की त्याचा जरा दवाखान्यात.
नाही नाऱ्या, सलाईन लावून आण गाड्या मला एखादी.
हा नाही नाही चल तुला दवाखान्यात नेतो र.
चल अयो
अरे लय गुंडासाठी का मी तयारी केली तिला का म्हणलं आज हऱ्याच्या हातचा मार खावा लागतोय.
राम राम राम.
उठ उठ असू दे बाबा, काय हे बायकोसाठी ना लय लपडे करावं लागतात.
रिक्षा बघ रे नाऱ्या एखादी.
अरे चल बाबा रिक्षा नाही तर काय मिळेल त्याने.
अयो.